शुभम एवढ्या लांब बसायचा बघितलं, आणि तू तुझा नंबर इथे एवढ्या लांब लांब बसून बसून इथे अशी.
मी इथे पुढे त्याची फर्स्ट बेंच.
हा, स्कूल स्कूल संपली, चला काही स्कूल संपली पोरांनो, चला.
ए सरस्वती, हे इंग्लिश स्कूल होती, इंग्लिश स्कूल.
पकडापकडी खेळायचो, मग इकडून जायचो, इकडून निघायचो.
नाही, लपाछुपी लपाछुपी खेळायला, लपाछुपी पण गेट लावून दिला ना.
शाळेत अभ्यास करायचे का लपाछपी घ्यायला यायचे? हा, अजून काय वरती
वरती इथे इंग्लिश स्कूलच्या.
इथेच माझा कॉम्पिटिशन झाला गाईस, तर इकडेच माझा नंबर लागेल का ना बघू आता नंतर.
छोट्यापणी होती एकदम बालवाडी. इकडे आमचा छोटा स्विमिंग पूल होता आतमध्ये, त्याच्यामध्ये आम्ही आंघोळ करायचो.
Hey everyone, so guys, welcome back to my channel. आणि तुम्हाला माहितीच जसं की ब्लॉग त्यांनी स्टार्ट केलंच असेल सकाळी की त्यांचं डेडलिफ्ट कॉम्पिटिशन आज आहे. आणि कालच आम्ही फिरून आलेलो जस्ट. आणि सकाळी उठून आम्ही रात्री किती लेट झोपलो आणि सकाळी ते ना सहा वाजताच उठून बिचारे लगेच गेले पण कॉम्पिटिशनसाठी. आणि तसं ऑर्डर पण होती त्यांची एक. सो दोन राऊंड तर ऑलमोस्ट झालेले आहेत आणि दोन्ही राऊंड ते जिंकलेले आहेत मला बोलले. खूप छान वाटलं. आणि थर्ड राऊंड आता चालू आहे. थर्ड राऊंडमध्ये बघूया काय होतं काय नाही. आणि ते बोलले का ये म्हणून थोड्या वेळाने. जेवले पण नाही, तिकडे होतं वाटतं त्यांचं पॅकेजमध्ये डिनर. सो मी तर जेवण केलं आहे जस्ट. आणि आज गुरुपौर्णिमा पण आहे, खूप छान दिवस आहे. सो गुरुपौर्णिमेच्या सगळ्यांना हार्दिक शुभेच्छा. आणि ते जरा मग आता तिसरा राऊंड आहे, आपण बघायला जाऊ. शुभम आणि मी चालली आहे आणि बघूया, नक्कीच ते विनर पण होतील. आणि त्यांच्या व्हिडिओज वगैरे क्लिक करू शकतो, तुम्हाला दाखवू. कंटिन्यू करायच्या आधी आज मी तुम्हाला एक प्रॉडक्ट दाखवते जे म्हणजे आहे अगारोचं. सो मी अगारोचं four in one hair straightener वापरलं आणि वापरते आणि ऑर्डरसुद्धा केलेलं आहे. सो याच्यामध्ये खूप इझी तुम्हाला वे पडतं की तुम्ही कोणती हेअरस्टाईल इझिली करू शकतात घरी बसल्या बसल्या, सलूनमध्ये जायची तुम्हाला गरज नाही. आणि याच्यामध्ये तुम्हाला फोर फीचर्स मिळतात ते पण एका मशीनमध्ये, हे खूप बेस्ट आहे. याच्यामध्ये तुम्ही स्ट्रेटनिंग करू शकतात, कर्लिंग करू शकतात, क्रिम्पिंग करू शकतात आणि वेवी. सो चारही गोष्टी तुम्हाला एकाच मशीनमध्ये मिळते, तर खूप बेस्ट आहे. आणि एक केराटिन इन्फ्यूज आहे, सेरेमेट कोटेड प्लेटसुद्धा आहे याच्यामध्ये. आणि याची temperature up to twe two hundred Celsius degree आहे. सो खूप छान अशी मशीन आहे. आणि याचा कलर बघू शकतात, पीच कलरमध्ये आणि ब्लॅक कलर कॉम्बिनेशनमध्ये तुम्हाला येते. आणि याची तुम्ही वायर पण बघू शकतात, कॉर्ड इतकी लांब आहे की तुम्ही इझिली कुठे पण स्विच करून तुम्हाला लांब असं बसायचं वगैरे असेल तर सिटिंगमध्ये तुम्ही इझिली हेअरस्टाईल करू शकता. तुम्हाला मिळेल हँगिंग लुक, म्हणजे तुम्हाला असं हँग वगैरे करू शकतात इझिली, कुठे तुम्ही तुम्ही हुकला लावू शकतात. आणि नेक्स्ट आहे ही कॉर्ड तुमची थ्री सिक्स्टी स्वायवलसुद्धा होते. आणि नंतर आहे तुम्हाला इथे बघायला मिळेल किती बटन आहे जे तुम्ही असं अनलॉक लॉक करण्यासाठी याचा यूज होतो मशीनचा. कूल टच टिप, म्हणजे इथे तुमचं जरी गरम पूर्ण झाली असेल मशीन तरी तुम्ही असं इथे प्रेस करून तुम्हाला इथे अजिबात चटका लागणार नाही. आणि नेक्स्ट तुम्हाला या मशीनसोबत मिळेल हा मॅन्युअल अगारोचा, त्याच्यामध्ये तुम्हाला पूर्ण डिटेल्स असेल या मशीनसोबत मशीनची. आणि तुम्हाला टू इयर्सची वॉरंटीसुद्धा मिळते. फर्स्ट तुम्हाला दाखवते.
इथून तुम्ही बघू शकता वेवी हेअर्स करू शकतात आणि इथे मिडलमध्ये तुम्हाला क्रिम्पर दिलेला आहे आणि या क्रिम्पिंगच्या हेल्पने तुम्ही क्रिम्पिंग करू शकतात. आणि तुम्हाला हे इथे लॉक बटन दिलेलं आहे ना, हे असं लॉक करण्यासाठी असं वापरून हे लॉक झालं, ठीक आहे. मग तुम्ही इथून क्रिम्पर यूज यूज करू शकता. आणि नंतर तुम्हाला इकडची साईड जर लॉक करायची असेल तर परत अनलॉक करून तुम्ही इकडची साईड लॉक करू शकता आणि मग तुम्ही इकडची साईड वापरू शकता. आणि मध्ये बटन ठेवून तुम्ही पूर्ण असं पॅक करून झाल्यानंतर इथून तुम्ही कर्लर यूज करू शकतात. आणि इथे स्ट्रेटनर आहे आणि इथून तुम्ही स्ट्रेट करू शकतात. आणि इकडे तुम्ही वरती बघू शकतात हे कर्लरचं ऑप्शन आहे. तर इकडे माझे जे क्रिम्पी हेअर्स होते ते मी स्ट्रेटसुद्धा एकदम इझिली फास्ट केलेत. सो मशीन खूप छान आहे आणि तुम्हाला जर ऑर्डर करायची असेल तर माझ्या डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली आहे, नक्की जाऊन तुम्ही ऑर्डर करू शकता. तुम्हाला कॉम्पिटिशनला जायचं आहे आणि आता मला बोलले घ्यायला आलो आहे, सर्टिफिकेट द्यायचा, म्हणजे कॉम्पिटिशन तर पूर्ण झालेली आहे,
हा, फिक्स करून ठेव. चल चालेल, चल कर कॉल नंतर, ते गाडी शिकवायला लागेल.
समजा कितवा नंबर लागलाय.
त्या सर्टिफिकेट द्यायचं आहे. बघू आता कितवा नंबर आला आता. आणि आपल्याला आणि आम्ही दोघं आलो आमची स्कूल पण बघायची म्हणून.
जायचं एस केच्या स्कूलला, ओल्ड स्कूल. दोघं एकाच स्कूलला होता तुम्ही?
हो, तर खूप
आम्ही एकाच
एकाच कॉलेजला कुठेतरी एकटं सोडायचं.
वर्षांनी आम्ही आमची स्कूल बघणार आहे कुठेतरी. एकटं नाही म्हणजे ते किती सात वर्ष झाले असेल आम्हाला स्कूल सोडून, आठ सात आठ आठ वर्ष झाले मला वाटतं,
कसे काय पाच वर्ष तर ते तेच झाले दहावी नंतरचे पंधरा पाच सात
आज सुट्टी असेल पण संडे
सात आठ वर्ष झाले ना.
सात आठ वर्ष झाले.
चला मग आता स्कूल बघूया माझी कशी जुनी होती. आणि मग
चालू असेल का बी स्कूल?
थर्ड
आतमध्येच आहे ना कॉम्पिटिशन, पण वरती जाऊन देतील का नाही माहित नाही, पण बघूया ट्राय करू.
आतमध्ये आहे.
चालू आहे चालू आहे.
चालू आहे ना?
आता चावी आमच्याकडेच आहे ना.
वॉशरूमला गेले असतील ना तुम्ही?
हा, तुमच्या वॉशरूममध्ये कपडे वपडे चेंज केले
मला बघू ना आकाश.
नाही. सर्वीर नाही, कोण नाही सर्वीर नसतं तिकडे काय ते नाही, दुसरे आता हे
शुभमला ओळखतील का नाही? नाही, आता सुट्टी आहे ना, संडे.
असतील ना सर, असतील ना, पीटीएल असतात मेन मेन.
त्यांचं काय करणार.
बघूया चलो.
काय तर दोघं आले, यांची स्कूल आहे, सात वर्षांतर स्कूलमध्ये आले. एकदा शाळेतले जे दिवस असतात ते भारी असतात आणि शाळा सोडल्यानंतर आपण जेव्हा येतो ना मग तेव्हा तर एकदम आणि एकदम डेंजर. शाळाची मजा जी अलगच असते. ओके स्कूल याच्या तुझ्या इथे कधी बॅनरला फोटो लागलेला का? खरं खरं सांग, खरं खरं सांग.
मग
नाही ना, नाही लागलेला काही.
नाही
तरी आपली ओक हायस्कूल कुठे ह्याच्यावर गुरुपौर्णिमाचा सरांना एकदम गुलाब द्यावा.
हो, मारवाडी ते बसायची
मग सर नाही.
हा
हे सरस्वती, हे इंग्लिश स्कूल आहे, इंग्लिश स्कूल नाही.
पकडा पकडी खेळायचो, मग इथून जायचं इकडून निघायचो.
लपाछुपी लपाछुपी खेळायला लपायचो ना, गेट लावून द्यायचं.
शाळेत अभ्यास करायचे का लपाछपी घ्यायला यायचे?
अरे
हा अजून काय वरती
वरती इंग्लिश
इथेच माझा कॉम्पिटिशन झाला गाईस, तर इकडेच माझा नंबर लागेल का ना बघू जातो नंतर.
ही पार्किंग होती.
छोट्यापणी होती एकदम बालवाडी. इकडे आमचा छोटा स्विमिंग पूल होता आतमध्ये, त्याच्यामध्ये आम्ही आंघोळ करायचो.
हा, इथे हे इथे रडायची गुड्डी हे.
बालवाडी होती इकडे, बालवाडीपासून एकाच स्कूलला होते.
हा, ड्रायव्हर साठी इथं अजून
बाप रे बाप. अजून कुठे काय?
हे इथे इथे पळतो आम्ही आतमध्ये.
इथे बसायचो आम्ही
हो हो इथे बसायचं.
आणि इथे स्कूलमध्ये वरती जायचं.
आणि एकच जो वर्गाचा फेवरेट तुमचा.
हे माझा फर्स्ट फ्लोअर नाही, इथं कुठे फर्स्ट फ्लोअर, माझा सेकंड फ्लोअर.
माझा पहिला होता.
ही स्कूल आहे काय, फर्स्ट फ्लोअर सेकंड फ्लोअर. चल आणि बघा हो काय स्कूल.
दादा दादा माहिती का
काका भेटले,
लांब दिसत ना आलं हो ना, काय ना छोटा आधी ओळखलं का? ओळखलं ओळखलं, आता ओळखलं.
ओळखलं काकाने ओळखलं.
लांब मारे आम्हाला.
पडले का काय?
हे हे चहा चहा पाणी लावतो ते.
इकडे गेलते का तुम्ही चेंजिंगला?
हा नाही वरती बाथरूमला वॉशरूमला.
हे हॉल आहे
इथे आमचं हॉल आहे, इथे आमचं मीटिंग वगैरे असायची, पॅरेंट्सला बोलवायचं
बंद.
इथे काही एसकेचा हॉल होता, असे एसके बोलते, आणि इथे बंद आहे आता.
इथे ते इथे अॅन्युअल फंक्शन व्हायचं आमचं, ते डान्स बिन्स.
म्हणजे स्क्रीनवरती दाखवायचं पिक्चर वगैरे इकडे आतमध्ये.
ओके
हा, मराठी पिक्चर होता आपला, मराठी पिक्चर इथनं पळत होतं.
हा,
हवा असा पळत येतो.
आणि घंटा वाजवायचं.
घंटा वाजव वाजव ना.
ओ my God.
घंटा अजून पळत आम्ही शाळा सोडून देतो डायरेक्ट.
मी पण मला शाळेतनं बाहेर काढायचे ना मस्ती केल्यावर ना, तर मी पण असं बटन दाबायचो.
हा, चालू चालू.
टीचर ओळखले बाय. कुठे वर्ग होता तुझा?
हे घसरगुंडी आहे.
हे ऋतिकाचं घर कुठे गेलं?
कोणाचा? ही बिल्डिंग नवीन बांधली, नवीन
इथे राहायची
अरे बिल्डिंग फ्लॅट भेटला त्यांना आता.
बांधली बिल्डिंग, जुनी बिल्डिंग होती.
इथे एसकेची बेस्ट फ्रेंड होती. काय बोलते?
रूम दिली वाटतं त्यांना.
अरे इथे होतं ना पहिले रूम होतं.
नाही, रूम दिली असेल.
हा रूम दिले त्यांना, बिल्डिंग बनली.
इथे घर होतं त्यांना.
विचार मॅडम आहे का?
गर्ल्स वॉशरूम काय करतो ते?
गर्ल्स बॉईज सर्व एक आहे.
लेडीज वॉशरूम होते.
अरे इथे बघा, ते कुठे गेलं
खाली बघ, खाली बघ. हे बघ, आमचा होतं.
कोपऱ्यात चाल ना.
दादा?
हे आमचा होता क्लास.
काय बायका नवरा सोबतच फिरतात काय व्हिडिओ करायला?
<laughs> स्कूल आहे ना
अरे बच्चू,
बच्चे घरी.
हा आमचा होता दहावी क्लास, दहावी क्लास मला आठवते.
मला नाही आठवते.
तुझा कोणता होता? आई
हे प्रिन्सिपलचा
माझं
अभ्यास करायची का नाही?
रूम.
वरती होतं, वरती सेकंड फ्लोअर.
हे मी कसं हे पोरगं आहे ना?
काय
हे बघ आहे का?
ही आहे आहे <laughs> काही चेंजिंग
उतरतोय पोरींना
खाली दाखवलं हे नाही, हे नाही, नो.
वेंजिंग रूम चालू आहे.
दुसरी क्लास, चौथी क्लास.
नाही कोणतरी अलगच आहे.
आज कोण नसेल इकडे नवीन गेलं.
हे बघ हा दुसरा गेट दिलाय मागून,
हे बॅक गेट, बॅक गेट, बॅक गेट काढा
बाई, एक नंबर.
पहिले नव्हता.
पहिले इकडून उतरून खाली उतरून एवढं चालत आम्ही इकडून जायचो.
नव्हता, हा नव्हता.
आणि तुम्हाला बघा काय सांगते, बोलूया का इकडे भूत बंगला, तर इथे तो असा तुटला, गॅरेज असा तुटला दादा.
हा का? हा इथे बंडाचं पण घर आहे आपल्या.
हा गॅरेज नव्हता.
हा काय?
सर्व तिथलं सर्व बदललं आता.
इथे विहीर होती एक. आहे आहे विहीर आहे.
फक्त स्कूल स्कूलचे बेंच बेंच आहे तसेच आहे अजूनपर्यंत सेम आहे. बघ कोण आहे, ओळखते का?
एक मॅडम आहे, तिला नाव, एक मॅडम आहे.
कोण आहे? कोण आहे मॅडम? नाही ओळखत मॅडमला?
ओळखते पण ती एवढी नाही ओळखत.
हे बघ, हर्षदचा वर्ग होता.
हा ना.
हर्षदचा.
हर्षद पण तुमच्या स्कूलला होता?
सगळे
हा
हो काय स्कूल आमची शिष्य काय पोरं काय
हे बघ, माझं दाखवतो काय ते.
हो एस के
कड्याकडे सोडलेलं आम्ही मला.
एकदा ना दादा आमच्या
शुभम एवढ्या लांब बसायचा बघितलं, आणि तू तुझा नंबर इथे एवढ्या लांब लांब बसून बसून तुम्ही हे केलं इथे अशी.
मी इथे पुढे त्याची फर्स्ट बेंच.
चला स्कूल संपली, चला काही स्कूल संपली पोरांनो, चला.
खिडकीवर बसायचे बाहेर.
ही हे बघ काय दिलं आता.
प्रोजेक्टर आहे तिकडे लावून.
स्कूलचे दिवस ते राहिले आता आठवण नाही, पण एवढी मजा होती ना स्कूलमध्ये. मी तर लय मजा करत होतो खरंच. अभ्यास पण करायचो एवढा पण नव्हतं म्हणजे, पण लय वडा खायचा मॅडम बिडम. सो आता तुम्हाला एक फ्लोअर दाखवून झालेला आहे स्कूलचा, एस केच्या आणि शुभमच्या स्कूलचा. हो हायस्कूल आहे आणि खूप मस्त शाळा आहे आणि इकडची संस्कृती खूप भारी होती. जुने मॅडम सर सर्व तशीच आहे अजूनपर्यंत. सरांना भेटलो असं मजा आली असते सरांना.
हा ना, आज नाही लवकर गेले वाटतं.
येऊ परत कधीतरी एकदा, रोज घेऊन येऊ सरांना.
हे बघा, इथे तर मी सारखी जायची.
हा का वॉशरूम हा बघितलं का?
कंटाळा आला का चला वॉशरूमला, कंटाळा आला का चला वॉशरूमला.
तो कुठे गेला?
थांबा एक मिनिट.
अगं पडेल ना.
संगणक रूम, संगणक संगणक रूम, सायन्स क्लब आहे. हे सायन्स हे सायन्स क्लब आहे.
हे परवानगी नाही घेतली आपण, टीचर लोक आपल्यावर केस करेल.
हे कुठे कुठे संगणक विभाग नाही, ते नाही, सायन्स क्लब आहे.
बॅनर सर्व चेंज झाले रे.
हे बोट नाही.
अरे सर बस झालं सर, माझा नंबर जायचा.
अबे आर सी.
तर काही बघितले आमची स्कूल. आता चला आपला कॉम्पिटिशनचा टाइम झालाय, तर खालती जाऊया मस्तपैकी आणि ब्लॉग कंटिन्यू बघा.
असे घाबरले ना आधी, मस्त असं होते बोले सिनियर ग्रुप.
जरा पुढे.
बॉटल.
कसं वाटतंय?
अजून बाकी आहे ना.
हो गाईज, दुसरा नंबर लागला सेव्हन्टी सेव्हन के जी मध्ये, एकशे दोन के जी मारलेला, दुसरा नंबर.
हे चालेल रे पण.
रडलं का? आहे मी आहे एकटा रडलो.
आम्ही दोघं घेतो.
सो गाईज, यांना यांना दोघांना पार्टी दिलेली आहे.
हिला दे अर्धा.
तेव्हा कसली यांना कॉपी दिली आहे, मस्त सिल्वर मारला म्हणून. जर गोल्ड मारला असता ना मेडल, तर मग यांना मग स्टारबक्सला पार्टी दिली असती.
रात्री पाठ नाही, ठीक आहे, एवढं पण खूप आहे. का रे दादा?
खूप आहे ना.
खूप कॉम्पिटिशन मध्ये
हुशार.
आणि तुम्हाला होतो दोन दिवस पहिले थक थकलेलो, प्रॅक्टिस पण नव्हती आणि परत रात्री दोन वाजता झोपलो, सकाळी सहा वाजता उठलो.
पूर्ण ड्रायव्हिंग केली. प्लस आम्ही जिकडे फिरायला गेलो तिकडे फक्त आम्ही झोकाच देत होतो बाबूला.
हो ना, फिरलो कमी असं वाटतं, झोका देऊन थकलो.
एक कॉफी बॅग.
ठीक आहे, क्लायमेट बघून आलो ना. क्लायमेट खूप भारी होतं पण लोणावळ्यामध्ये. तर चला बा, आता जाऊया घरी आणि अं,